आज म्हसवड नगर परिषदेसमोर धनगर आरक्षण अंमलबजावणीसाठी आमचे बांधव गणेश केसकर, विरकर अ, आणि अजून एक बांधव असे तीन बांधव या ठिकाणी उपोषणास बसलेले आहेत. आज उपोषणाचा दहावा दिवस आहे, परंतु येथील स्थानिक प्रशासन असेल आणि राज्य सरकार असेल यांना एकच इशारा देण्याचं काम मी पण या ठिकाणी आज करते. कालही या ठिकाणी इशारा मेळाव्यातून यांनी सरकारला इशारा देण्याचं काम केलेलं आहे. जर धनगर आरक्षण अंमलबजावणी, एस टी प्रमाणपत्र देण्याची जे अंमलबजावणी राज्य सरकारने केली नाही तर येणाऱ्या लोकसभा विधानसभा निवडणुकांमध्ये सुद्धा धनगर समाजांचं मत सरकारने गृहीत धरू नये. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी सुद्धा महाराष्ट्रामध्ये येऊन जो धनगर समाजाला आश्वासन दिलं होतं की धनगर आरक्षण अंमलबजावणी, एस टी प्रमाणपत्र देण्यासंदर्भात, तर ते त्यांनी त्यांचा शब्द पाळावा, अन्यथा येणाऱ्या काळात धनगर समाज त्याची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि दुसरं म्हणजे आज या ठिकाणी दहावा दिवस उपोषणाचा असतानाही प्रशासन किंवा आरोग्य विभाग म्हणावं असं दखल न घेतल्यामुळं आज आमच्या बांधवांनी या ठिकाणी वैद्यकीय सेवा देखील नाकारलेली आहे आणि त्यांच्या आरोग्यास जर काही हानी झाली तर माझ्यासारखी भगिनी आणि आमचे सर्व धनगर समाज बांधव या ठिकाणी त्यांना इशारा देऊन येणाऱ्या काळामध्ये त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.